बुलढाणा भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांना आमदार संजय गायकवाड यांचा मोठा धक्का. भाजपा जिल्हा सचिव अनंता शिंदे शिवसेनेत दाखल. नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला असून राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. बुलढाण्यात देखील अशीच एक राजकीय घटना घडली आहे. भाजपाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे यांचे खंदे समर्थक व भाजपाचे जिल्हा सचिव अनंता शिंदे यांनी आज सहा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत मातोश्री जनसंपर्क कार्यालयात शिवसेनेत प्रवेश केला आहे. भारतीय जनता पक्षाचे बुलढाणा सरचिटणीस अनंता शिंदे यांच्या शिवसेना प्रवेशाने विजयराज शिंदे यांना आमदार संजय गायकवाड यांनी मोठा धक्का दिल्याचे बोलले जात आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना अनंता शिंदे यांनी भाजपा नेत्यावर गंभीर आरोप करत सांगितले की, आम्ही विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विरोधात काम केले, इतकेच नव्हे तर शिवसेना उबाठा उमेदवाराकडून एक कोटी घेतल्याचा धक्कादायक खुलासा देखील अनंता शिंदे यांनी यावेळी केला आहे. आमदार संजय गायकवाड यांनी भगवा रुमाल टाकून अनंता शिंदे यांचा शिवसेनेत प्रवेश घेतला. यावेळी जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, बुलढाणा शहर प्रमुख गजेंद्र दांदडे यांच्यासह इतर शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ठीक आहे, मी सुद्धा अनंता शिंदेच आहे. मंडळी, विधानसभेच्या वेळी एक करोड रुपयाचा आमची डील झाली होती. एक करोड रुपये आम्ही कॅश घेतले. एक करोड रुपयातून आम्ही ते पैसे साहेबांच्या घरी पोहोचवले. त्या विजयराज शिंदे साहेबांच्या घरी, आता माझे साहेब तेच होते ना.
नाही तर त्यांचं नाव घ्या ना.
हा, विजयराज शिंदे साहेबांच्या घरी एक करोड रुपये पोहोचवले. त्यातली दहा ते बारा टक्के पंधरा टक्के रक्कम आम्ही वाटली पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी, आणि बाकीचे पैसे ते त्यांनी काय केले त्यांना त्यांचं माहिती. आता ते नाही सांगता येणार, त्यांना पा- पाकिट बंद होतं.
लोकसभेच्या वेळी काय डील झाली होती?
लोकसभेच्या वेळी सुद्धा
चंदू बर्दे होते का?
लोकसभेच्या वेळी सुद्धा प्रतापराव जाधव यांच्यासोबत बैठकी झाल्या. त्यानंतर चिखलीची सॉरी मेकरची हॉटेल परिवार या ठिकाणी बैठक झाली. त्या ठिकाणी सुद्धा मी हजर होतो आणि त्या ठिकाणी आता त्यांची गोपनीय बोलणं झालं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार झाला होता आणि त्याच्या बादच तिकीट वापस घेतलं होतं.
कितीपर्यंत झाला, काय तुमच्या वाट्यावर काही आला नाहीत का?
नाही, त्यातले काही वापस नव्हते आले, <laughs> वाट्यावर नव्हते आले.
एक लाख रुपये मिळाले म्हणून सांगितलं.
ते पहिले मिळाले होते.
लोकसभेला कितीची डील झाली?
आता मंडळी, हे जे काय तुमच्या समोर बोललो लक्षात घ्या. या प्रकरणामध्ये आता हे जे काही व्यवहार झाले असे याच्या कुठल्याही काही पावत्या बनत नसतात. मी माझ्या हे प्रामाणिक इमानदारीनं सांगून राहिलो आणि त्या ठिकाणी मी सांगून याच्याकरता राहिलो की मी स्वतः त्या ठिकाणी पुरावा होतो. आज रोजी मला हे कुठेतरी गैर वाटलं. पैसा हा दुय्यम आहे, पैसा हा आमच्यासाठी काही नव्हता.
तुम्हाला?
नाही, मला पहिल्याच गैर वाटलेलं होतं.
ते
पहिले का समोर आले नाही तुम्ही?
मी व्यवहार वाट पाहत होतो.
ठरवताना आणि पैसे घेताना कोण कोण सोबत होते?
आता साहेब, ठरवताना आता ही बैठक ज्यावेळी झाली त्यावेळी हे साहेबासोबत, विजयराज शिंदे साहेबासोबत हे अंदर बसलेले होते, आम्ही स्वतः बाहेरच होतो. आणि त्या ठिकाणी विजयराज शिंदे साहेब आणि ते दोघंच होते ना अंदर.
कायद्याचा धाक नाही का तुम्हाला? जर तुम्ही असा स्पष्ट आरोप करताय, तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकला तर मग
कोण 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 खासदार साहेब होते का?
टाकू शकता ना काय त्यात.
खासदार प्रतापराव जाधव होते का?
आता यामध्ये नाही
कोण होतं मग? बरं, आता तुम्ही शिवसेनेत आले, तुम्हाला स- सं- आमदार संजय गायकवाड यांनी काही प्रलोभन दिले आहे का?
लोकसभेच्या वेळेस ते नाही म्हणताय, नाही म्हणताय ना पण ते.
नाही, असं कसल्याही प्रकारचं प्रलोभन मला मिळालेलं नाही आहे संजूभाऊकडून. आणि मी स्वतः संजूभाऊंना भेटून मी त्यांना ही वस्तुस्थिती सांगितली की भाऊ, मला हे कुठेतरी गैर वाटतंय, हा जो आपल्या विधानसभेवर, आपल्या जनतेवर हा अन्यायच एक प्रकारचा, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये हे लोक हे स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करून राहिले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता मला दिसत नाहीये, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.
म्हणजे पक्ष.